नमस्कार, आपण पाहत आहात तरुण भारत. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलणार आहोत, जी तुम्ही बातम्यांमध्ये नेहमी ऐकता, रेड हँड पकडणं. आता तुम्ही म्हणाल, रेड हँड म्हणजे काय? हात लाल झाले होते का पकडताना? तर नाही. रेड हँड म्हणजे जेव्हा एखादा माणूस चोरी करताना, कोणाला फसवताना किंवा वाईट काम करताना अगदीच त्यावेळी पकडला जातो, तेव्हा त्याला रेड हँड पकडलं म्हणतात. चला, आजच्या आपल्या छोट्या गोष्टीमध्ये रेड हँड म्हणजे काय हे जाणून घेऊया. मी तुम्हाला अगदी सहज आणि सोप्या भाषेत सांगते. रेड हँड नाव कसं पडलं बरं? या शब्दाची खरी गंमत लाच घेण्याच्या प्रकरणातून झाली बरं का. लाच म्हणजे काय, तर आपलं काम करण्यासाठी एखाद्या सरकारी ऑफिसरला गुपचूप पैसे देणं हे चुकीचं आहे, बरोबर ना? आता यावरनं एक जुनी गोष्ट सांगते, ती ऐका. खूप वर्षांपूर्वी जेव्हा कोणी लाच घ्यायचा तेव्हा Police एक शक्कल लढवायचे. ते ज्या नोटा लाच म्हणून द्यायच्या त्यांना एक रंग आहे, म्हणजे ज्याला रंग नाही अशी पावडर लावायची. ही पावडर दिसत नव्हती. ज्या क्षणी आरोपी त्या नोटा हातात घ्यायचा त्याच वेळी Police त्याला पकडायचे. मग Police त्याच्या हातावर दुसरं एक रसायन टाकायचे. तुम्हाला माहितीये, त्या दोन रसायनांची गंमत होऊन आरोपीचा हात एकदम लाल व्हायचा. हात लाल झाला म्हणजे त्याने लाच घेतली लगेच समजायचं. म्हणून या कारवाईचं नाव पडलं रेड हँड. आता ही पद्धत कशी झाली तर आता लाल रंगाची पद्धत थोडीशी बदलली आहे. आता नोटांना अॅग्रासिन पावडर नावाची एक वेगळी पावडर लावतात. ही पण दिसत नाही, पण जेव्हा लाच घेतलेल्या आरोपीला अंधारात नेऊन पाहतात तेव्हा त्याचे हात निळसर रंगात चमकतात. आता हात लाल होत नसले तरी ती रेड हँडची गोष्ट इतकी फेमस झालीये की आजही गुन्हा करताना पकडलेल्या कोणालाही रेड हँड पकडला असंच म्हणतो. आता यातनं लक्षात काय ठेवायचं बरं? रेड हँडचा अर्थ फक्त हाताचा रंग लाल होणं नाही, तर वाईट काम करताना त्याच जागी पकडलं जाणं म्हणजे रेड हँड पकडणं. उदाहरणार्थ, जर तुम्ही आई बाबांना न सांगता चॉकलेट खाल्लं आणि खातानाच आईनं तुम्हाला पाहिलं तर तुम्ही पण रेड हँड पकडलं गेलाय बरं का. तुम्हाला रेड हँड बद्दलची ही गोष्ट कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा, आणखी अशाच नवनवीन प्रकारच्या माहितीसाठी आपल्या तरुण भारतच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.